सामना पेपर लिहिणारे संजय राऊत उद्धवजी ठाकरे असतील यांना कधीच हे जी आर आणि हे आकडे जे असतात सरकारी हे समजले नाही म्हणूनच ते सरकारी चालू शकले नाही म्हणून त्यांच्या आमदारांचा आकडाही ते टिकू शकले नाही आणि आज तो आकडा सगळा सत्तेत आहे आकड्यांचा खेळ पहिले त्यांनी घरी बसून अभ्यास करावा मग या आकड्यांवर बोलाव संजय राऊतांना दिवस रात्र स्वप्नात उठता बसता नरेंद्र मोदींशिवाय काही दिसत नाही आहे कारण त्यांना आता पश्चाताप व्हायला लागलाय की आपण नरेंद्र मोदींसोबत राहिलो असतो त्या दिवशीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात स्टेजवर त्यांचे नेते उद्धव ठाकरे असते आणि त्यामध्ये त्यांचं भाषण त्यांना करता आलं असतं की हे विमानतळ घडवण्यात माझाही थोडाफार हिस्सा आहे पण आज त्यांना कशातच काही राहिलेलं नाही उरलेलं नाही म्हणून त्यांना काष्टी दे पाशा सगळ्या ठिकाणी मोदी दिसायला लागले ओबीसी आणि त्याचा परिवार हे अगदी पागल कुत्र्यासारखे लोक आहेत त्यांना आपण ऑलरेडी पहिले भाषण करताना अनुभवलेलं आहे आणि हे स्वतः ज्वलंत भाषण करणारे दोन भाऊ आहेत त्यांची पार्टी आहे आणि हे काय बोलतील याचा नेम नाही आहे त्याच्यामुळे त्यांनी सूर्यावर थुंकल्यासारखं करू नये त्यांच्या अंगावर ते पडणार आहे मोहन भागवत हे सूर्यासारखे तेजस्वी व्यक्ती आहेत आणि ते या देशाला एकत्रित बांधण्यात त्यांचा मोठा हे ते आहे रोल आहे त्यामुळे मोहन भागवतांवर त्यांनी बोलायची त्याची लायकी नाही मागे बोललो उद्धव ठाकरे रस्त्यावर आले मी त्यांचं अभिनंदन करतो जेव्हा ते मुख्यमंत्री होते जेव्हा त्यांच्या हातात सत्ता होती महाविकास आघाडी होती ते घराच्या बाहेर कधी निघलय आज ते रस्त्यावर येतात आहे त्यांना दिसेल की महायुती किती चांगल्या पद्धतीने काम करते आहे जे शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज देवेंद्रजींनी आणि आप आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलं अजितदादा एकनाथरावजी शिंदे असं पॅकेज इतिहासात कधी महाराष्ट्रात सरकारात कोणतेही सरकारने दिलेले नाही आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं पॅकेज दिल्यानंतर शेतकरी आज बिनधास झालाय नु की आपल्या संकटात आपल्या पाठीशी सरकार ताकदीनं उभा आहे मग आता काहीतरी नाटकं करायची इलेक्शनच्या समोर म्हणून उद्धव ठाकरे असे रिकामे धंदे करतात पण तेही अशा मूर्ख सल्लागार संजय राऊत सारखे जे सल्लागार आहेत त्यांच्या सल्ल्यावर त्यांना रस्त्यावर यावं लागते पण रस्त्यावर ते आले आहेत त्यामुळे त्यांचं अभिनंदन कधीतरी ते चांगले कामं पाहतील आणि कधी त्यांची बुद्धी होईल आता रोहित पवारांची इच्छा असेल की त्यांचं नाव द्याव ते काही बोलतील तर याला आम्ही उत्तर दिलं पाहिजे असं मी काही समजत नाही वेळ आल्याबरोबर त्या विमानतळाला ज्यांचं नाव दिलं पाहिजे ज्या लोकांची मागणी आहे त्याप्रमाणेच शासन निर्णय करेल आणि अशा चांगल्या व्यक्तीच नाव तिथं दिलं जाईल बाकी रोहित पवारांचं नाव दिलं नाना पटोलेंच सध्या अवस्था वाईट आहे त्यांना काँग्रेसने कोणत्या पदावर ठेवलेलं नाही आणि त्यांना हे सुचत नाही आहे की आता काय केलं पाहिजे त्यामुळे आता काँग्रेसची जी जुनी पॉलिसी आहे जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावायचे आणि आपण त्याचा फायदा उचलायचा म्हणून आता तो इलेक्शनच्या तोंडावर ते असं काहीतरी बडबड करतात